महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना संरक्षण मंत्र्यांचा मतदारसंघ म्हणून dhule मतदारसंघाकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार dr.subhash baba Bhamre यांना आव्हान देण्यासाठी काँग्रेस आघाडीने kunal patil यांना उभे केले असताना जनतेचा कौल कुणाकडे आहे हे जाणून घेण्याचा रिपोर्ट PrabandhBhumi News चॅनलकडून केला जात आहे.
आता या ना, आता या ना, तुम्ही बी या ना. हो पवार, या इकडे या पवार.
लोकसभेच्या निवडणूक सुरू झालेली आहे. बोला ना. लोकसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, सर्वत्र निवडणुकीचं वारं वाहत आहे.
आपलं सांगू ना, आपलं जे जे ते सांगू ना, या प्रत्येकने सांगा ना, अलग अलग या.
तर देशाच्या पंतप्रधानपदी तुम्हाला कोण पाहिजे?
राहुल गांधी.
राहुल गांधी. आणि खासदार म्हणून
खासदार kunal baba.
तुम्हाला?
आम्हाला तर म्हणजे कसं आहे, आता युती आहे भाजप शिवसेनाची, बरोबर. आम्ही भुसे साहेबांचे खास कार्यकर्ते. आता मग भुसे साहेबांच्या पाठीमागं आम्ही राहणारच आणि आम्ही भाजपलाच मग मदत करणार.
म्हणजे तुम्हाला पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
हो, नरेंद्र modi. modi. हो
तुम्हाला बाबा?
राहुल गांधी.
राहुल गांधी. तुम्हाला? modi. modi. तुम्हाला? modi. modi. जोरात सांगा.
modi. modi.
Rahul Gandhi म्हणा रे, modi modi म्हणा.
आणि खासदार म्हणून
subhash bhamre. हो, कामं पण चांगले आहेत.
कामं बी चांगले
हो, कारकीर्द चांगले आहेत. हो, subhash bhamre म्हणजे कसं आहे, त्यांचा राऊंड राहतोच आमच्या गावाकडं. तिकडची सुधारणा पण चांगली चालू आहे. हा, आणि पंतप्रधान हुशार आहे, तो पाहिजेलच आम्हाला.
आणि आपल्या देशात
हो, नरेंद्र modi.
प्रथमच असं झालंय की काँग्रेस सरकार असताना एकही आपला जवान रिटर्न आलेला नाही पाकिस्तान.
हा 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 हा, त्याच्यामुळं नरेंद्र मोदीमुळं
आणि पुलवामा हल्ला झाल्यानंतर आपले एवढे 44 जवान शहीद झाल्यावर सुद्धा आपल्या modi साहेबांनी त्यांना तेरावं करून दाखवलं लगेच.
हा
400 जवान त्यांचे मारले.
राहुल गांधी काय पप्पू सारखा पप्पूच राहणार आहे, नरेंद्र modi सारखा पंतप्रधान
त्याच्यानंतर आपले चंदू चव्हाण धुळ्याचे जवान,
आणि रिटर्न, हा
कुठंच भेटणार नाही.
चंदू चव्हाण आपल्या धुळ्याचे जवान हा सुद्धा 4 महिन्यात आपल्या भारतात परत येऊ शकतो.
जिवंत परत आणला मिलिटरी मॅन. हा हा, असं.
अभिनंदन सारखा जवान 4 दिवसात परत येऊ शकतो.
हो, हा, याच्या आधी कोणी केलं नाही.
सगळ्यात खासदारांमध्ये
कोणीच केलेलं नाही.
हा, काँग्रेसचं सरकार भरपूर दिवस होत.
आपले जे subhash baba भामरे ते एकदम खासदार व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचे विकास कामं चांगले आहे आपल्या मतदारसंघात.
modi सारखा माणूस भारताला भेटणार नाही. अटल बिहारी त्यांच्या नंतर modi सरकारच भारी.
बरोबर.
सगळ्या मुली बाळ सगळ्यांना जर शिक्षण सगळ्या गोष्टी मोदीने केलेल्या आहे आणि आपल्याला भारतात मोदीच हवा, त्याच्यामुळे पाकिस्तान डरणार.
देश धर्मासाठी हा मोदीच.
देश धर्मासाठी मोदीच हवा.
बरं, नोटाबंदीमुळे आपला काही तोटा झाला का?
देश देव धर्मासाठी आपल्याला काहीच तोटा नाही, काहीच
काहीच तोटा नाही.
कामासाठी थोड्याफार काही गोष्टी आपल्याला
फायदा झालेला आहे.
आपल्याला
नोटबंदी फक्त तुम्हाला सांगतो, नोटबंदीचा काही संबंध नाही. गरीबा लोकांचे पैसे आहेत का? पैसे कोणा त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे तेवढा पैसा आहे.
ब्लॅक मनी ज्यांच्याकडे त्यांना
मी तुम्हाला सांगतो, काँग्रेसकडे राष्ट्रवादीकडे तेवढा पैसा आहे. यांचं मातबर जे लोक आहेत यांच्याकडे तो पैसा आहे. गरिबांकडे कोणा बँकेत खातं होतं का आतापर्यंत? आपल्या याच्यामध्ये किती लोकांकडे पैसे आहेत मला तुम्ही सांगा. हे वाईट तुम्हाला सांगतो, हे वाईट वळण लावून टाकलं लोकांना.
आता राहुल गांधी म्हणतायत की आम्ही निवडून आलो तर 72,000 देऊ, याबद्दल
खोटं आहे. बरं मला तुम्ही बरं थांबा एक मिनिट साहेब, मला तुम्ही हे सांगा, 72,000 किती लोकांना देणार तुम्ही?
आपला अर्थसंकल्प नाही.
72,000 म्हणजे समाजामध्ये भांडण लावायचे आहेत.
भारतात किती किती लोकसंख्या आहे?
आता समजा तुम्ही 10,000 लोकांना दिले, हे समाजात भांडण झालं का? यांना भेटले मला भेटलं नाही, हे फक्त भांडण लावायचे आहेत, दुसरं काहीच नाही. मी तुम्हाला सांगतो, आणि आज तुम्हाला सांगतो, देशाची अवस्था नरेंद्र modi इतकी चांगली आहे.
राहुल गांधी पप्पू आहे.
जर नरेंद्र modi आलाच नाही तर तुम्हाला सांगतो या देशामध्ये काय होईल त्याचा भरोसा नाही. आज तुम्हाला सांगतो, तुम्ही विठ्ठल मंदिर आहे, तिथं जो वर्गणी पैसे जमा होतात ते पैसे कुठे जातात माहिती आहे आपल्याला? आज तुम्हाला सांगतो, काही गोष्टी अशा आहेत, आता हा भाऊ कुठला समाज ते नाही, परंतु यांना 10,000 दिले जातात. कशाचे? तो केस करतो लोकांना, अशा लोकांना पैसे दिले जातात. म्हणून तुम्हाला सांगतो, आणि आज तुम्हाला एक उदाहरण सांगतो, लोकांची कमतरता कमी झाली. का कमी झाली? लोकांना जे वर पाहिजे कष्ट करायचे ते राहिले का आज सांगा मला तुम्ही. आज तुम्हाला सांगतो, ज्यांच्याकडे 20 एकर जमीन आहे तो 2 रुपये तांदूळ घ्यायला जातो, आणि ज्यांच्याकडे खरोखर काहीच नाही तो बिचारा उपाशी असतो. आणि तुम्हाला या योजना जे पंतप्रधान राबवल्या याच्यामध्ये तुम्हाला आज मी सांगतो, फक्त जे खालचे लोक आहेत यांनी संपूर्ण भ्रष्टाचार करून ठेवला प्रत्येक गावामध्ये.
भ्रष्टाचार झाला
बरं, मग तुम्हाला खेड्यामध्ये काय विकास झाला मला तुम्ही सांगा? कोणामुळे नाही झाला? फक्त राजकारण करायचं, दुसरं काहीच करायचं नाही. आणि जर गरिबाचा फायदा होत असेल, खरोखर ज्यांना खरोखर गरज आहे तो कुठलाही समाज असू द्या तुम्ही, त्या माणसाला गरज आहे. आता तुम्ही सांगा, कर्जमाफी झाली कोणाला झाली? आमच्या सर्व गरिबांना किती 50,000 1 लाख असेल, यांच्याकडे 20-20 कोटी कर्ज आहे, 20 गुंठ्यावर जवळजवळ 7 कोटी कर्ज आहे, त्यांना ती माफी पाहिजे. किती लोकांचा फायदा झाला मला सांगा तुम्ही. नोटबंदी जो भ्रष्टाचार आपल्या याच्या कर्जमाफी जो भ्रष्टाचार झाला, आज मी चौकशी करा तुम्ही, सर्व हेच लोक सापडतील.
अहो दाभाडे कारखाना, अहो गाडीवाला असं कर्ज काढी गेलची.
राष्ट्रीय काँग्रेस वाले होते ते छगन भुजबळ, आमच्याच गाड्या चालू, आमच्याच गाडींवर कर्ज काढून घेतलं आणि त्या नोटीस आम्हाला येतात बँकेच्या.
आणि यांना कर्ज बँक देत नाही, यांच्या डुप्लिकेट सह्यांवर कर्ज
ज्यांना भविष्य बदलवायचं असेल तर त्यांनी modi साहेबांनाच मतदान करावे, माझी ही इच्छा आहे. कारण की आपल्या भारतात modi साहेब फार जरुरी आहे. कारण की भारतचं नियोजन जर बदलायचं असेल तर modi साहेब आहे, त्याच्यावर कोणीच नाही आहे आजपर्यंत. फक्त modi साहेबांनाच मतदान करा यावेळेस. आणि तो आपले modi साहेब सगळेच चांगले माणसं आहेत ते.
परत एक वेळा modi सरकार भारताचा पंतप्रधान बनावा अशी माझी ही नम्र विनंती. जय हिंद, जय भारत.
modi साहेब पुन्हा पंतप्रधान व्हावेत हीच माझी इच्छा.
modi साहेबांनी जे जगात आपलं प्रतिष्ठा बनवलेली ती एकदम खास बनवली, तसं पप्पू बनवू शकणार नाही. आपल्या देशाची चेष्टा होईल पप्पू जर पंतप्रधान झाला तर.
परत modi साहेब आले पाहिजे, हिंदू धर्माचा टिकवायचा असेल तर.
modi साहेब आले पाहिजे, पण महाराष्ट्रात काहीतरी बदल पाहिजे.
तुम्ही बोला.
आता राहुल गांधी म्हणतात आम्ही 2000 पदे भरणार 2020ला, तर आतापर्यंत हे झोपलेले होते का राहुल गांधी? हे माझं म्हणणं आहे. हे होत करू जे पोरं फिरतात इथं त्यांचा बेरोजगारीवाले, आतापर्यंत मग हे मत मागण्यासाठी आता 2000 पदे भरणार आहेत, मग आतापर्यंत झोपला होता का? हे आमचं म्हणणं आहे.
modi साहेब.
कारण तुम्हाला नोकरीला मी तुम्हाला सांगतो, पैसे राहिले तर तुम्हाला नोकरी भेटेल.
नाही, modi की राहुल गांधी? modi. तुम्हाला खासदार म्हणून?
खासदार म्हणून राहुल गांधी, subhash baba भामरे.
का?
कामं चांगले, देशाचं राष्ट्रहिताचं आपल्याला करायचं हे काय सर्व पाकिस्तानी विचारवंत आहे सर्व काँग्रेसवाले, त्याच्यासाठी आपल्याला हिंदुस्थानी माणूस पाहिजे आणि तो फक्त हे काम फक्त नरेंद्र मोदीच करू शकतो.
तुमचं नाव?
दिनेश पवार.
तुमचं नाव?
मुन्ना खाटीक.
मुन्ना खाटीक. संदीप सोनगे. मला देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे, नरेंद्र modi का राहुल गांधी?
आजच्या परिस्थिती म्हणजे मतदार संभ्रमात आहे. तरुण वर्ग आणि शेतकरी नाराज आहे. दुसरी गोष्ट, जर देशाचं संरक्षण पाहिजे, संस्कृती वाचवायची असेल आणि जे मतभेद दूर करायचे असेल जनतेमध्ये, तर मग नरेंद्र मोदीची गरज आहे. अशा परिस्थितीत आज मतदार सापडलेला आहे. परंतु एकंदरीत राहुल गांधींकडे मुद्दे नसल्यामुळे विकासाचा काही कुठलाही प्रकार येऊन जाऊन राफेल, येऊन जाऊन, अरे तू विकासासाठी काय करणार आहे जनता? जसं modi साहेब कोणावर काही शितडे उडवत नाही आणि ही मंडळी फक्त एकमेकाचा द्वेष करून आणि प्रचार करत आहे.
तुमचं नाव?
माझं नाव दयाराम नारायण वाघ.
खासदार म्हणून?
खासदार म्हणून तर आमचे जे आता सुभाष भामरे ते आजच्या परिस्थितीला लायक माणूस आहे की ज्याने जनतेसाठी प्रत्येक गावापर्यंत इथून मागे काँग्रेसचे जे खासदार आले एकदा निवडून गेले की परत त्या गावाचं दर्शनच नाही, परंतु या माणसाने प्रत्येक गावाला फुल ना फुलाची पाकळी काही ना काही योजना राबवलेल्या आहेत.
1264 गावांमध्ये कामं केले सुभाष बाबा.
त्याच्यामुळे आजच्या
लोकसभेचा कौल घेण्यासाठी आपण ajang गावी आलो आहोत. आमच्या समोर तरुणाई मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आपण त्यांनाच प्रश्न विचारूया.
तुम्हाला खासदार म्हणून कोण पाहिजे?
सुभाष भामरे.
कारण?
त्यांनी चांगले कामं केलेले. याच्या अगोदर ते खासदार इथं गावाकडे यायचे बी नाही, ते कमीत कमी गावामध्ये 10-15 तरी चक्कर मारले त्यांनी 5 वर्ष भरपूर चक्कर मारले तसं, म्हणून तेच पाहिजे.
तुम्ही बोला, तुम्ही बोला. पंतप्रधान म्हणून
हर हर महादेव modi. बरोबर, modi साहेब आपल्याला आपला देश चांगला चालेल, बरोबर. एकदम हर हर महादेव गळ modi पाहिजे आपल्याला. modi शिवाय आपल्या पर्याय नाही आपल्याला करायला, बरोबर आहे का नाही?
अरे बोल ना.
बोला.
कर्तृत्ववान नेता पाहिजे आम्हाला.
तुमच्या दृष्टीने कर्तृत्ववान नेता कोण आहे?
माझ्या दृष्टीने जो या गेल्या 5 वर्षामध्ये ज्यांनी केलं आहे तर तो मला आता वाटत नाही यानंतर करेल असं, पण याच्यानंतर कर्तृत्ववान नेताच पाहिजे मला. जो सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळाला पाहिजे.
तुमचं काय मत आहे?
हॅलो, modi सरकार.
modi सरकार.
हर हर modi.
100% येईल.
100%.
आमच्या गावामध्ये 70% आहे.
80% मतदान.
खासदार म्हणून
सुभाषजी भामरे बाबा.
खासदार म्हणून
subhash baba.
सुभाष भामरे.
तुमचं काय म्हणणं आहे बाबा या बाबतीत?
modi.
modi
modi.
एक नंबर modi.
एक नंबर, एक नंबर modi. modi सरकार, modi सरकार, modi सरकार,
आपकी बार modi सरकार, आपकी बार
तुमचं काय म्हणणं आहे?
modi modi.
तुमचं नाव सांगा.
मी अनिल पुंजाराम बच्छाव, ajang उपसरपंच. आमच्या गावामध्ये 70% हे सुभाष भामरे साहेबांना वोटिंग होणार आहे. सर्व तरुण लोक आहेत आणि देश वाचवण्यासाठी फक्त modi पाहिजे. देश वाचवण्यासाठी, बाकी काही विषय नाही. आणि जर modi आले तर देश वाचेल.
काँग्रेस असं म्हणतं, आम्ही जर निवडून आलो तर शेतकऱ्यांना आम्ही आणि सर्व ग्रामस्थांना 72,000 वर्षाला देऊ.
याच्या पहिले 50 वर्षे त्यांनी राज केलं तर काय दिलं? तर हे 5 वर्षात काय देणार आहे? जर 5 वर्षात यांनी 50 वर्षात काही दिलं नाही तर यांच्याकडनं 5 वर्षात काय अपेक्षा ठेवायची? थोडाफार काय होईना देश वाचवला आणि देश वाचवण्यासाठी modi सरकारच पाहिजे.
नोटाबंदीमुळे काही परिणाम झाला का?
काहीच नाही, काहीच नाही झालं.
काहीच नाही.
त्यांच्या जवळ होतं, त्यांना
गरीबाचं चांगलं झालं. जे 2 नंबरी होते.
50 वर्षे सत्ता असून त्यांनी 50 रुपये कोणाच्या अकाउंटला टाकले तर 72,000 केव्हा टाकतील हो?
केव्हा टाकते?
मरून जाईल तेव्हा आम्ही.
शेतकरी मरून गेले ना हो, त्यांच्या बाहेर आहे.
किती आत्महत्या त्यावेळेस झाले, आता एवढं
modi आल्यानंतर किती वसुली झाली, किती इन्कम टॅक्स, किती पैसे, किती रस्त्यांचे काम, कुठं काय काय काम चालू आहे, यांनी काय केलं?
आमच्याकडे आता दादा भुसे साहेब आहेत, ग्रामविकास राज्यमंत्री मान्य दादासाहेब भुसे यांच्या आशीर्वादाने मालेगाव तालुक्यात 70% वोटिंग ही भामरे साहेबांना होणार आहे. फक्त भुसे.
आपकी बार modi सरकार, आपकी बार modi सरकार, आपकी बार modi सरकार. दादा भुसे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मला देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
सध्या तर मोदीचीच हवा चालू आहे.
तुम्हाला काय पाहिजे?
हा ना, मग शेतकऱ्याचं वाईटच आहे, पण शेवटी सामान्याला बरं आहे फक्त.
तुमचं काय म्हणणं?
जोरात modi.
या.
modi modi मोदीच पाहिजे देशासाठी, योग्य तेच आहे, दुसरं देश सांभाळू शकत नाही, त्याच्यासाठी मोदींची फार गरज आहे आणि भामरे चांगले नेते आहेत.
का? काँग्रेस तर म्हणतं की मोदींनी शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही.
अहो, त्यांना किती दिलं कमी पडतं हो, चालू आहे थोडंफार होतं 19-20.
कोण पाहिजे?
मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे. कारण काय?
चांगलं आहे त्या.
देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
नरेंद्र modi पाहिजे.
modi पाहिजे.
कारण काय?
कारण ती कामं भरपूर करतात. 50 वर्षात इंदिरा काँग्रेसने काहीच केलेलं नाही, त्याच्यामुळे त्यांनी तरी काहीतरी डोंगरे डोंगरे दिवे लावले, गरीब लोकांना घरकुल दिले.
modi हवा आहे.
आणि खासदार म्हणून?
खासदार म्हणून आमचा subhash bhamare.
कारण काय?
कारण काय, त्यांनी जे विकास केला देशाचा, असं कुठलाही पंतप्रधान आतापर्यंत करू शकलेला नाही. आणि हे जर आमचे संसद सभ्य झालेले सुभाष भामरे, हे आम्हाला अतिशय प्रिय आणि चांगले वक्ता आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत, मिनिस्टर बी आहेत, त्यांची बोलबच्चन चांगलं आहे आणि आम्हाला सर्व लोक, आम्ही सर्व खुश आहेत त्यांच्या कामाला. हो, कामाचा एक देशाचा विकास करतील हे असा पंतप्रधान या देशाला मिळणारही नाही आणि झालाही नाही. माग म्हणून आम्हाला मोदीच पाहिजे, आम्ही सर्व मोदीच समर्थक.
पाहिजे गुजरातपासून मोदीचेच आहे आम्ही.
सुभाष पाटील.
आणि पंतप्रधान?
आम्हाला मोदीच पाहिजे. मोदी
देशात कुठल्या पक्षाची सत्ता पाहिजे?
मोदीशिवाय पर्याय नाही. मोदीशिवाय पर्याय नाही, भाजपच पाहिजे आम्हाला.
त्यांच्याकडेच नोकरी लावतो modi सरकार.
तुमचं काय म्हणणं?
काय, modi सरकार व्यवस्थित आहे, व्यवस्थित सरकार चालवतं.
तरुणांसाठी काय केलं त्यांनी?
तरुणांसाठी त्यांनी फक्त रोजगार कमी दिला, रोजगार द्यायला पाहिजे आणि शेतीमालाला हमीभाव दिला पाहिजे. बाकी सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, पण या दोन गोष्टी त्यांच्याकडनं चुका झालेल्या आहेत, त्या लक्षपूर्वक त्यांनी क्लिअर केल्या पाहिजे. बाकी सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे.
मध्ये खासदार म्हणून कोण पाहिजे? तुम्ही सांगा, तुम्हाला कोण पाहिजे?
भामरे, सुभाषजी टिंगरे बाबा.
तुम्हाला कोण पाहिजे? subhash baba भामरे. तुम्हाला? आणि पण
modi.
मोदीच चांगलं आहे, त्यांनी चांगले कामं केले ना.
बोला ना मग तुम्ही
जास्त नाही बोलता येणार आपल्याला, काय एवढं बोलता येणार नाही.
थोडं.
तरी चांगलं महिलांसाठी चांगलं केलं ना त्यांनी. ज्या महिलांना चूल फुकवायची होती त्यांना चूल फुकायची गरज आली नाही. त्यांना गॅस करून दिले, तर त्यांना संडास बांधून दिले, संडासची चांगली सोय करून दिली. चांगलं केलं महिलांसाठी असं त्यांनी. दुसरं काही एवढं सांगता नाही येणार आपल्याला बस.
भाऊ, आपलं नाव काय?
प्रमोद लाडके, प्रमोद सुंदरलाल लाडके, मालेगाव कॅम्प शिवाजी.
गावाचं नाव? बरं, आपल्याला पंतप्रधान म्हणून कोण पाहिजे
आम्हाला तर मोदीच पाहिजे.
आणि खासदार म्हणून? दोन जण उभे आहेत, BJP कडून सुभाष भामरे आणि काँग्रेसकडून kunal baba पाटील.
कोण आहे? हां, सुभाष सुभाष भामरेच पाहिजे. subhash baba भामरे.
तुम्हाला नरेंद्र modi. हे आम्ही कौल घेतो आहे, तर देशाच्या पंतप्रधानपदी तुमच्या दृष्टीने कोण पाहिजे
हा, मोदीच पाहिजे.
आणि खासदार म्हणून?
आता खासदार म्हणून जे आहेत आपले भामरे भामरे साहेबच ठीक आहेत आणि त्यांनी या मागच्या पंचवार्षिकमध्ये जी कामं केलेली आहेत किंवा करणार आहेत ते पुढे, कारण ज्यांनी ही जी मागची पंचवार्षिकची जी कामं राहिलेली आहेत पेंडिंग, ती कदाचित पुढच्या 5 वर्षामध्ये होईल, कदाचित त्यांना हे चान्स दिला पाहिजे असं मला वाटतं.
नरेंद्र modi
आम्हाला काही वाटतच नाही आता.
म्हणजे कोण पाहिजे बुवा? तुमचं मत कोणाला पाहिजे?
तर मग काय ज्याला त्याला जाईल.
म्हणजे आता तुम्हाला कोण पाहिजे, तुमच्या दृष्टीने कोण योग्य वाटतं तुम्हाला?
माझ्या दृष्टीने तर मला modi वाटतो समजा.
आणि खासदार म्हणून? पंतप्रधान म्हणून कोण पाहिजे तुम्हाला?
राहुल.
का?
काम चांगलं आहे.
तुमचं अजंग गावातील हनुमान मंदिराजवळ काही ग्रामस्थ बसले आहेत, त्यांचं मत आपण जाणून घेऊया. बाबा, तुम्हाला देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र modi हवेत का राहुल गांधी?
नरेंद्र modi.
तुम्हाला नरेंद्र modi हवेत की राहुल गांधी हवेत? कारण काय? नरेंद्र मोदीच का? काय काम?
सैनिक
जोरात बोला, काही हरकत नाही.
पाण्याचा प्रश्न.
आम्हाला गरिबाकरता तर मोदीच पाहिजे.
आणि खासदार म्हणून?
खासदार म्हणून दादा भुसेनच पाहिजे.
दादा भुसे उभे नाही आहेत ते.
हां.
हे बघ, kunal baba की subhash baba भामरे,
हां, ते काय काय नाही, पण शिवसेनाचेच काय करते पाय वाट.
कोण पाहिजे?
तुमचं काय मत आहे? खासदार म्हणून तुम्हाला subhash baba पाहिजे का kunal baba?
आम्हाला modi पाहिजे. modi पाहिजे.
आणि राहुल गांधी काँग्रेसचे आहेत, तर तुम्हाला कोणाची सत्ता पाहिजे?
भाजप.
तुम्हाला बाबा?
कोणी स्वतःनी सत्ता.
तुम्ही स्वतःनी पाहिजे. तुम्हाला?
भाजपचीच पाहिजे.
तुम्हाला?
20 लोक आहे, आता 20 लोक कोणाला मतदान देतं, का भाजपला देतं, काँग्रेसला देतं का राष्ट्रवादी देतं, का शिवसेना देतं? आता म्हणजे कमसे कम 20 लोक आहे, 20 लोकांना तर कोणाचं मत कोणा
तुमचं वैयक्तिक मत काय आहे? पंतप्रधान म्हणून राहुल गांधी की नरेंद्र modi? तुमचं?
जे साहेबांनी सांगितलं तेच आमचं.
म्हणजे मोकळं बोला.
पंतप्रधान मोदीच पाहिजे.
राहुल गांधी की नरेंद्र modi?
नरेंद्र modi.
राहुल गांधी की नरेंद्र modi?
सरकार ते काँग्रेस.
नरेंद्र modi.
तुमचं?
नरेंद्र modi.
तुमचं?
नरेंद्र modi.
याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा PrabandhBhumi channel subscribe करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.